जण इथं उपस्थित आहात. आमचे नेते माननीय प्रवीण भाऊ दरेकर, आदरणीय प्रसादजी लाड, आदरणीय सिद्धार्थजी, आमचे प्रवक्ते आसिफभाई मामला या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि प्रवीण भाऊंना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं. आदरणीय प्रवीण भाऊ.
पत्रकार परिषदेकरता उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते सहकारी आमदार प्रसादजी लाड, मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय उपाध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे, भारतीय जनता पार्टीचे मीडियाचे आमचे प्रमुख सन्माननीय नवनाथजी बन, आसिफजी मामला, सर्व पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो, वीस तारखेला मुंबईकरांच्या वतीनं एक मोठा कार्यक्रम धन्यवाद जय देवेंद्रजी अशा प्रकारचा काळाचौकी या ठिकाणी शहीद भगतसिंग मैदानावर अभेद्यनगर येथे संपन्न होणार आहे. गोरेगाव नेस्कोला हाऊसिंगची एक परिषद झाली, त्यामध्ये वीस वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या आपण केल्या होत्या, ज्याची यादी मी आपल्याला देईन. त्यापैकी सोळा मागण्या शासन निर्णय माननीय देवेंद्रजींच्या पुढाकारानं गृहमंत्री, गृह निर्माण मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. आणि मग मुंबईच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर ज्या संवेदनशीलतेनं देवेंद्रजी काम करतायत, सरकार काम करतंय एकनाथरावजींच्या नेतृत्वाखाली, त्या सरकारप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी धन्यवाद देवेंद्रजी अशा प्रकारचा कार्यक्रम मुंबई हाऊसिंग फेडरेशन, मुंबई जिल्हा बँक आणि भारतीय जनता पार्टी मुंबई अशा प्रकारच्या संयुक्त विद्यमानानं त्या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं मुंबईमधले एस आर एमध्ये राहणारे, लीजच्या इमारतीत राहणारे, म्हाडा वसाहतीत राहणारे, गिरण्यांच्या जमिनीवरच्या चाळी, बी पी टी कॉलनी, केंद्र शासनाचे वनजमीन, त्याचबरोबर बी पी टी, सी ओ डी या सगळ्या ज्या केंद्राशी संबंधित जमिनीचा पुनर्विकास आहे त्या संदर्भात सुद्धा शासन केंद्र सरकारला विनंती करणार आहे. आणि म्हणून हा मुंबईकरांनी आयोजित केलेला मुंबईकरांचा कार्यक्रम, आपला कार्यक्रम, धन्यवाद देवेंद्रजी म्हणून त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण बघाल, गोरेगावच्या परिषदामध्ये स्वयं पुनर्विकासाकरता एक खिडकी योजना, नऊ मीटर व त्याखालील रस्ते रुंदीचा एफ एस आयचा लाभ, स्वयं पुनर्विकासासाठी सवलती, स्वयं पुनर्विकासावर त्या ठिकाणी सहाय्यता सरकारच्या वतीनं, टीम कन्व्हेन्स सारखा एक प्रलंबित विषय तात्काळ एक महिन्यात करण्याचा निर्णय, तक्रार निवारण समिती, त्याचबरोबर एस आर एच्या हस्तांतर सदनिका जेव्हा करतो तेव्हा एक लाख रुपये त्या ठिकाणी शुल्क असायचा, हस्तांतर शुल्क, तो पन्नास हजार करून सर्वसामान्यांना दिलासा दिलाय. स्वयं पुनर्विकासामध्ये भाडं जर त्या ठिकाणी थकलं असेल विकासात तर दोन वर्षाचं ॲडव्हान्स भाडं विकासकांनी द्यावं, हाही एक निर्णय आहे. मुद्रांक शुल्काच्या थकबाकीबद्दल अभय योजना त्या ठिकाणी आणली गेलेली आहे. म्हाडाच्या छप्पन वसाहतीचा सेवा शुल्क जो सर्व्हिस टॅक्स आहे तो सर्व्हिस टॅक्स जवळपास चारशे चौऱ्याऐंशी कोटी मुंबईच्या म्हाडा वसाहतीवरच्या रहिवाशांना दिलासा देणारा निर्णय मागच्या अधिवेशनात देवेंद्रजींनी घेतला, शासन निर्णय झाला. एक एक वसाहतीमध्ये पन्नास साठ कोटीचा लाभ पाच ते सहा लाख लाभार्थी मुंबईत झाले, त्यांच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुनर्विकासाकरता येणारे अडथळे दूर करणे, मुंबईतल्या सहकारी कार्यालय जी कोकण भवनला आहेत ती मुंबईत आणणे, स्वयं पुनर्विकासाकरता आणखी आर्थिक योजना सक्षम करण्यासंदर्भात महामंडळाची निर्मिती करणे, असे अनेक विषय आता सगळे सांगायला गेलो तर आणखी दहा मिनिटं लागतील. जे विषय महाराष्ट्र शासनानं गृहनिर्माण, महसूल आणि सहकार या विभागामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारनं देवेंद्रजींच्या पुढाकारानं घेतले, त्याबद्दल हा धन्यवाद देवेंद्रजी असा मुंबईकरांचा आपला कार्यक्रम अभ्युदयनगर या ठिकाणी शहीद भगतसिंग मैदानावर वीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. मुंबईकरांना आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की देवेंद्रजींचं मुंबईवर जे लक्ष आहे त्याकरता सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि केवळ आभार मानून कार्यक्रम संपत नाही तर वचनपूर्ती करत असताना मुंबईकरांच्या अनेक प्रश्नांच्या काही अपेक्षापूर्तीसाठी सुद्धा देवेंद्रजींना निवेदन देऊन तेही प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. जवळपास पंच्याण्णव टक्के मुंबईकरांशी निगडीत अशा प्रकारचा विषयनी कार्यक्रम असल्या कारणानं प्रचंड असा यशस्वी कार्यक्रम होणारा ठरणार आहे. यामध्ये राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, दीपक केसरकर, राहुल शेवाळे, त्याचबरोबर सहकार क्षेत्रातील नेते शिवाजी नलावडे, सिद्धार्थ कांबळे, प्रसाद लाड, प्रकाश दरेकर आणि मुंबईतले आमदार खासदार त्या ठिकाणी उपस्थित असतील. राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष त्या ठिकाणी विद्याधर अनास्करी असतील आणि त्याच्यामुळं बाळा नांदगावकरही असतील. म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी मुंबईकरांना एकत्रित करून त्या ठिकाणी हा कौटुंबिक कार्यक्रम धन्यवाद देवेंद्रजी संपन्न होतोय आणि त्या कार्यक्रमात शासनाच्या वतीनं झालेल्या निर्णयाची पुस्तिकाही आम्ही जाहीर करणार आहोत, ज्याच्यात निर्णय, जी आर वगैरे सगळे असतील. आणि मुंबईतल्या वसाहतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही लोकांचे प्रश्न निवेदनं घेतोय, तेही एकत्रित करून त्या ठिकाणी देवेंद्रजींना देऊन त्यावरही उपाययोजना करण्याची विनंती मागणी त्या ठिकाणी केली जाईल. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेते वसाहतीत जाऊन हे प्रश्न गोळा करतायत. हाऊसिंग फेडरेशन, मुंबई जिल्हा बँक, इतर सहकार्यातल्या यंत्रणाही या फील्डवर काम करतायत आणि असा संयुक्त मुंबईकरांचा मुंबईकरांचा आपला कार्यक्रम धन्यवाद देवेंद्रजी असा वीस जानेवारीला संपन्न होतोय. हजारोंच्या संख्येनं या कार्यक्रमाला येण्याचं विनम्र आवाहन या ठिकाणी मुंबईकरांना मी करतोय. आता आपले काही प्रश्न असतील तर
भाऊ, उद्धव ठाकरे गृहमंत्र्यांना असं म्हटलं की घरफोडे गृहमंत्री आहेत.
आता त्यांना मी फावडा म्हटलं तर चालेल का? काही बोलायचं उद्या आमची जर जीभ सुटायला लागली तर उद्धव ठाकरेंना आम्ही सळो की पळो करून सोडू. आमच्या नेतृत्वावर जर असं वेडवाकडं बोलायला लागलेत तर उद्धव ठाकरेंना पण आम्ही वाटेल ते बोलू.
देवेंद्र फडणवीस पक्ष फोडतायत, त्यामुळे ते फडणवीस फोडणवीस आहेत अशी पण टीका त्यांनी केली.
फावडा उद्धव ठाकरे असं मी म्हणेन.
त्यांनी मोदींची सुद्धा एक मिमिक्री जी आहे ती केलेली आहे.
म्हणून मी नम्रपणे आपल्या माध्यमातून सांगतोय, आमच्या नेतृत्वावर जर खालच्या पातळीवर तुम्ही जर टीका करणार असाल, वेडेवाकडे शब्द वापरणार असाल तर तुम्हाला समर्पक असणारे अनेक शब्द आहेत. आम्ही संस्कृतीनं सुसंस्कार पद्धतीनं वागतोय याचा अर्थ जर आमची दुर्बलता समजा समजणार असाल तर तुमचे कपडे उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही. हे नम्रपणे त्यांना सांगतो, आपलं तोंड आवरा, नाहीतर आमची तोंड सुटली तर आपल्याला जागेवर राहणं मुश्किल होईल.
सकाळी एक बातमी आली होती की शरद पवार यांचा जो पक्ष आहे किंवा जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होईल अशी एक बैठक पुण्यामध्ये पार पडली, अशी एक बातमी समोर आली.
शरद पवारांसाठी झालं तर ते काही नवीन नाही. ते किती वेळा पक्षात विलीन झालेत, बाहेर पडलेत, पुन्हा विलीन झालेत, त्यांच्यासाठी ते प्रक्रिया असते, त्याच्यामुळे त्याच्याविषयी काय बोलणार. पण ते सगळे विलीन झाले आणि एकरूप झाले असे पण एकत्रच आहेत ना. वाटीतलं ताटा त्याच्या पलीकडे काय, त्याचा भारतीय जनता पार्टीवर काही परिणाम होणार नाही.
भाऊ
मोदी साहेबांच्या नेतृत्वावर या देशातील जनतेचा प्रचंड विश्वास आहे, हे आपण त्या ठिकाणी पाहत आहे आणि तो तसूभरही ढळणार नाही यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
भाऊ राज्यसभेचे भाजपचे उमेदवार आता घोषित झालेले आहेत. त्यामध्ये एक मराठा चेहरा, एक ओबीसी लिंगायत आणि दुसरा ब्राह्मण. समन्वय साधण्याचा भाजपकडून.
याविषयी तपशीलवार आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलतीलच. तथापि भारतीय जनता पार्टी निर्णय घेत असताना विविध समाज घटक, विभागाचं संतुलन, जनतेची अपेक्षा, त्या व्यक्तीचं योगदान समाजाप्रती, पक्षाप्रती, संदेश म्हणून काय परसेप्शन गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा साराचार विचार करणारी एक यंत्रणा पक्षात काम करते. राज्य सरकार शिफारस, राज्य पक्ष शिफारस करतो, केंद्र सरकार समन्वयातनं, चर्चेतनं सर्वांना अपेक्षित असणारा निर्णय करतं. शेवटी जागा कमी असतात, इच्छुक जास्त असतात, त्याच्यामुळं अशा एका परिस्थितीत पक्षाला निर्णय घ्यावा लागतो. पक्ष योग्यच निर्णय घेत असतो, त्याप्रमाणे तो घेतलेला.
भाऊ भाऊ उद्धव ठाकरेंनी सीडीमध्ये असं म्हटलंय की कोस्टल रोड, भाऊ, उद्धव ठाकरेंनी सीडीमध्ये असं म्हटलंय की कोस्टल रोडचं काम त्यांनी केलं होतं आणि त्याचा क्रेडिट जे पंतप्रधान घेतात आहे, हेच हेच आहे काय पंतप्रधानांची नरेंद्र मोदीची गॅरंटी?
हिंदीत कर ना. हम्म. मला वाटतं उद्धव साहेबांनी आपल्या पक्षाची गॅरंटी तपासावी. पक्षाची गॅरंटी संपत आले, सर सलामत तो पगडी पचास, पहिला पक्ष वाचवा, मग दुसऱ्या गॅरंटीचा विचार करा. तुमच्या बोलण्यानं काही होत नाही, कावळ्याच्या शापानं ढोर मरत नाही. उद्धव ठाकरे फक्त मत्सरातनं, द्वेषातनं, म्हणजे हतबलतेनं बोलत असतात, त्याला फार गांभीर्यानं घेऊ नका, आम्ही घेत नाही. परंतु त्याने जरा संयमानं बोलावं, कारण ते आता विचलित एवढे झालेत की वाटेल ते बडबडतायत. मला वाटतं त्यांनी मानसिक स्वास्थ्य बिघडू न देण्याची त्या ठिकाणी काळजी घ्यावी, अशी एक नेता म्हणून त्यांना माझी नम्र विनंती असेल.
भाऊ, मानव मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे. सरकारकडे विशेष अधिवेशनाची मागणी करतायत.
मला वाटतं त्यांची प्रकृती नीट राहावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. सरकार या बाबतीत अत्यंत सकारात्मक आहे. आपण सरकारने करून दाखवलंय. अजूनही सरकार म्हणून जे जे करावं लागेल ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजासाठी, आरक्षणासाठी अत्यंत प्रामाणिकपणे सरकार करेल. कुठेही चालढकल करण्याची सरकारची अजिबात भूमिका नाही. हिंदीमध्ये प्रसाद लाड बोलतील. आमच्या धन्यवाद देवेंद्रजी.
आज राज्यसभा को लेके बोलिए.
राज्यसभा को लेके माननीय बावनकुले साहब बताएंगे.
हिंदी म्हणजे प्रसाद लाड दिल्लीवाले. ही पुस्तिका आपण काढणार आहोत.
आज की इस पत्रकार परिषद में
ही पुस्तिका
हमारे नेता सम्माननीय मुंबई जिला बैंक के अध्यक्ष आमदार प्रवीण भाऊ दरेकर जी, सम्माननीय मुंबई जिला बैंक के उपाध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस के जिलाध्यक्ष नेता सिद्धार्थ कामले जी, हमारे मुख्य प्रवक्ता सम्माननीय नवनाथ बन जी, दूसरे प्रवक्ता आसिफ बामला जी और यहाँ पर सभी पत्रकारों का मन से स्वागत है. आप सभी को मालूम होगा, जैसे प्रवीण भाऊ ने कहा कि मुंबई में किए गए हाउसिंग प्रोजेक्ट के बारे में और उसके लोगों को मदद करने के मामले में पिछले डेढ़ दो साल से महायुति की सरकार में माननीय देवेंद्र जी के नेतृत्व में सातत्य से विकास की राजनीति करने का काम किया गया है.
चप्पल खाली गेली.
और आज से पूरे सात आठ महीने पहले, एक साल पहले माननीय प्रवीण भाऊ दरेकर जी के नेतृत्व में मुंबई जिला बैंक और मुंबई डिस्ट्रिक्ट हाउसिंग फेडरेशन के माध्यम से गोरेगांव नेस्को में एक हाउसिंग फेडरेशन का लोगों के मुंबई के म्हाडा वसाहत हो, थर्टी थ्री सेवन हो, थर्टी थ्री फाइव हो, थर्टी थ्री नाइन हो, थर्टी थ्री इलेवन हो, थर्टी थ्री ट्वेंटी फोर हो या म्हाडा वसाहत हो, इस बारे में या जुनी झुग्गी झोपड़ियां हो, इस बारे में लोगों की जो समस्या थी उस समस्या को लेके बीस विषयों के ऊपर चर्चा हुई थी और लोगों की बीस समस्याएं माननीय दरेकर जी के नेतृत्व में हमारे गृह मंत्री और तब के गृह निर्माण मंत्री माननीय देवेंद्र जी को वो सुपुर्द की थी. उसमें से सोलह निर्णयों का निर्णय हो गया और उसके कारण मुंबई स्थित रहने वाले स्वयं पूरा स्वयं पुनर्विकास की एक खिड़की योजना हो, नौ मीटर रोड की रुंदीकरण को उसका एफ एस I का लाभ मिलना हो, स्वयं पुनर्विकास में लोगों को डिस्काउंट या लाभ मिलने की बात हो, उसके अलावा उनके कर्ज को लेकर सरकार की कर्ज भरने की भूमिका हो, कन्वेंस डीड की भूमिका हो, सहकारी म्हाडा सहकारी वसाहत में रहने वाले लोगों को हस्तांतरण फी जो एक लाख रुपए लगाती थी उसे माफ करने की बात हो, एक सौ चार वसाहत में लगभग पाँच सौ करोड़ के आसपास का जो पेनल्टी लगाई थी उसको माफ करने की बात हो, ऐसी कई उपलब्धियां उस समय में माननीय दरेकर जी के नेतृत्व में मुंबई हाउसिंग फेडरेशन और मुंबई जिला बैंक और भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में बताई गई थी. और मुझे लगता है कि उसमें से सोलह चीजें इस सरकार के नेतृत्व में माननीय देवेंद्र जी के आशीर्वाद से पूरी की गई है. और इस कारण मुंबई शहर के लोगों को, रहने वाले झुग्गी झोपड़ी के लोगों को, चाली के लोगों को, म्हाडा वसाहत के लोगों को जो लाभ हुआ है, उस लाभ के कारण देवेंद्र जी का जो इस मामले में जो उनका जो प्रयत्न रहा है, इसलिए एक धन्यवाद देवेंद्र जी के माध्यम से काला चौकी स्थित भगत सिंह मैदान में एक भव्य ऐसा कार्यक्रम करने का प्रयास माननीय प्रवीण जी दरेकर और मुंबई भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष माननीय आमदार आशीष शेलार जी के नेतृत्व में करने जा रहे हैं। जिस कार्यक्रम में माननीय गृह निर्माण मंत्री अतुल जी सावे, माननीय उपनगर पालक मंत्री मंगल प्रभात लोढ़ा, माननीय शहर पालक मंत्री दीपक केसरकर जी, मुंबई के शिवसेना नेता गटनेता राहुल शेवाले जी, शिवाजीराव नलावड़े जी, सिद्धार्थ कामले जी, मैं स्वयं और मुंबई हाउसिंग फेडरेशन के अध्यक्ष प्रकाश दरेकर जी और मनसे के नेता माननीय बाला नांदगांवकर जी, ये सभी लोग इसमें उपस्थित रहेंगे। ये कार्यक्रम की खासियत है, ये कार्यक्रम कोई पक्ष विरहित कार्यक्रम है। जिन जिन लोगों को लाभ हुआ है वो सभी लाभार्थी लोग उस कार्यक्रम में हजारों की संख्या में भगत सिंह मैदान में आएंगे और मुझे लगता है इस कार्यक्रम के माध्यम से हम सारे मुंबईकर माननीय देवेंद्र जी का धन्यवाद करेंगे। इस कार्यक्रम की प्रयास के लिए ये मुंबई जिला बैंक के माध्यम से, मुंबई हाउसिंग फेडरेशन के माध्यम से हमारे नेता प्रवीण दरेकर जी पूरी तरीके से प्रयास कर रहे हैं। आशीष जी के नेतृत्व में संगठन प्रयास कर रही है। मैं इन दोनों का बहुत बहुत मन से धन्यवाद करता हूं और आपके माध्यम से मुंबईकरों को जिस तरीके से सोसाइटी सोसाइटी जाकर भारतीय जनता पार्टी, मुंबई जिला बैंक और मुंबई फेडरेशन के लोग जाकर डॉक्यूमेंट रजिस्टर्ड कर रहे हैं, तो आने वाले लोगों की संख्या भी सिर्फ गर्दी करने की नहीं होगी, तो लाभार्थियों की वो संख्या होगी। और मैं आपके माध्यम से सभी को जाकर नेट पर जाकर रजिस्टर कर कर इस कार्यक्रम में आने के लिए आह्वान करता हूं और आपको भी आह्वान करता हूं कि इस कार्यक्रम की उपलब्धि देखते हुए आप लोग भी इसमें हमारा सहकार्य करेंगे। धन्यवाद। जय हिंद।
सगळ्यांचे धन्यवाद. काही प्रश्न?
अपडेट होती आत्ताच, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया होती.
हां,
नाना पटोले यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे राज्यसभेच्या उमेदवारीनंतर. त्यांचं म्हणणं असं आहे की एकंदरीत ज्या प्रकारे बाहेरून आयात केलेल्या उमेदवारांना भाजप कुठेतरी उमेदवारी देत आहे आणि स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांना फक्त चादर उतरायचं काम करायला दिलेलं आहे.
याची काळजी भारतीय जनता पार्टीनं नीटपणे उमेदवारी जाहीर करताना घेतली. आपण बघाल, हेच जर नसतं दिलं अशोक चव्हाणांना तर नाना पटोलेंचं असं वक्तव्य आलं असतं, अशोक चव्हाणांना घेतलं आणि फेकून दिलं, वापर करतं भारतीय जनता पार्टी फेकून देतं. त्याच्यामुळे चांगले नेते कार्यकर्ते आले तर त्यांचा सन्मान पक्षात होतो, हा संदेश भारतीय जनता पार्टीने दिलाय. त्याचबरोबर पक्षाचे कडवट योगदान असणारे आमच्या परिवाराच्या संस्कारातल्या आणि पक्षनिष्ठेच्या दोन कार्यकर्त्यांनाही संधी दिली आणि अत्यंत संतुलन साधण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. तर नाना पटोले विचलित झालेत, त्यांनी अशोक चव्हाणांची काळजी करू नये किंवा अशोक चव्हाणांची त्या ठिकाणी द्वेषही करू नये, आमचं आम्हाला काम करू द्या. जर अशोक चव्हाणांना उमेदवारी दिली नसती तर नानांचं काय वक्तव्य असतं जर आपण समजून घ्या.
चला, धन्यवाद. चार वाजता बावनकुळे साहेबांचा.
अरे शिप.